जिल्ह्यातील काही तालुक्यात रात्रीच्या सुमारास ड्रोन उडवण्यात येत असल्याचा प्रकार चर्चेत आहे परंतु अद्याप पोलिसांच्या तपासात काही अडून आलेले नाही जर कुणी रात्री ड्रोन उडवत असेल तर संबंधितांवर कारवाई करण्यात येईल असा इशारा पोलीस अधीक्षक संदीप गुघे यांनी दिला विटा शहर आणि आजूबाजूच्या गावात सायंकाळी आणि रात्रीच्या वेळी घरासमोरून आणि घरावरून ड्रोन फिरत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली आहे त्यानुसार पोलिसांनी गस्तीमध्ये वाढ केली आहे सध्या शासनाकडून ड्रोन उडवण्याबाबतचे अधिकृत अधिकृतपत्र कोणालाही आलेले नाही त्यामुळे ड्रोन आकाशात दिसल्यास तातडीने पोलिस ठाण्याशी संपर्क साधावा पोलीस प्रशासनाच्या वतीने ड्रोन बाबत माहिती संकलनाचे काम सुरू आहे असेही त्यांनी सांगितले चोर आले आहेत अशा तक्रारीही काही पोलीस ठाण्यास आहेत परंतु पोलिसांनी सुरू केलेल्या गस्तीमध्ये कोणीही संशयास्पद व्यक्ती आढळून आलेली नाही नागरिकांना चोरासंदर्भात काही माहिती असल्यास त्यांनी पोलिसांशी संपर्क साधावा असे आवाहनही पोलीस प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे ग्रामीण भागांमध्ये उडण्याच्या तर आपण ते व्हेरीफाय पण करतो आहे त्या ठिकाणी आपण स्वतः पुलीस स्टेशनच्या गाड्या पोलीस स्टेशनचे प्रभारी स्टाफ ड्रोन स्वतः चेक करतायत पण ड्रोन आपल्याला पाहण्यामध्ये नाही आहे निदर्शनास आलेला नाही आहे काही अफवा पण असण्याची शक्यता आहे पण याच्यावर पू पोलीस विभाग लक्ष ठेवून आहे आणि जर असं पुणे असेल उडवणारं आणि काही बेकायदेशीर कारणासाठी उडवत असेल तर त्याच्यावर आम्ही नक्कीच कारवाई करू